काढलं बघ काढलं काढलं काढून तिला भेडा था था। दे थांबा बरं घेऊ दे ना घेऊ दे बघ चहा बी ती मम्मीकडून खा ओके कागद काढून ए कागद खाऊ नाग कागद काढून द्या

I'm <laughs> <laughs> बाळ हॅलो स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तर आमची पिलू पिलूचा काल बड्डे झाला आणि तिला हे गिफ्ट मिळाले हे खिलोणे हे सगळं तर पिलू लगेच आज गिफ्ट खेळा मिळायला गिफ्ट खेळायला लागले हा ना ग बाळा हा तर ती काय बनवते बाळा काय बनवते तू पिझ्झा हां तर ती पिझ्झा बनवते आमच्या पिलूला पिझ्झा तर लय आवडतो खूप आवडतो तर कोणाला बनवते तू पिझ्झा तर माला अरे बापरे तू माला। तो... माला। तर इकडं आमची आणू आले पिझ्झा बनवते ते मम्माला तुला तर इकडं आमचे आणू आले आणू पण तिला मदत करू लागते पिझ्झा बनवायला है ना गं भा तुम्ही गॅलरीत खेळता बोलला ना गॅलरीत खेळता म्हटलं ना आता खेळते ना गॅलरीत बाहेर तर आमच्या अनुने असं मेकअप केला अनु रोज मेकअप करते छान छान क्लिपर लावते लिपस्टिक टिकली तिला खूप मेकअप करा आवडतं आहे ना गं आणि रोज असे मेकअप करते असे आणि आमच्या अनुचा मेकअप आवडलं का आवडलं तर लाईक करा सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आमच्या अनुचा पिलूचा अध्याचा चॅनल आहे है न चला ह्याचा पिझ्झा बनवायचा चाललाय चला अजून आम्हाला चहा पियचा आहे अजून नाश्ता करायचा आहे तर चला स्पर्धा चालू आहे हॅपी बर्थडे कोणाचा झाला हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे टू यू आता तू फोडलास ना बाळा थांब ते आधी बाहेर फेकून या बाळ खाई अनो जा बाहेर फेक खाली लांब फेक लांब पत्रे वापर नको टाकू हो ते दे दे। तू का फोडला फुगाळवायचे होत पण ते का उलवायचे होते बड्डे कोण का कोण कोण आले होते बड्डे ला आणि फ्रेंड कोण कोण आले होते फ्रेंड अ मेरा आणि तुला गिफ्ट काय काय दिले बड्डे गर्ल ला अरे थांब मी काढते मी काढते थांब थांब तू मस्ती करते ना गुड मॉर्निंग अध्याची आमची सकाळ झाली बघा सकाळ सकाळ असं छान छान हो गाल गाल फुग्या गाल फुगे येतील गाल फुग्या बस बस थंडीचे फुगे नाहीत फुगवायचे असे गाल फुगतात टम्म बटरासारखे बापरे नको ना फुग ता ता देते देते चला बाय बाय करा बाय बाय करा बाय बाय आमचे व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेअर करा का तिला येत नाही इकडं बघ हा आणून येते बघ खूप गाल फुगे आहे तिला आणि तिला दे ना करून त्या फुग्याचं दे ना बस गाल फुगे तिथे <laughs> बस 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 आणू तो गाल फुगे तिला पकडी आता चहा बनवू का झालं का दोघींची कामां बनवू का चहा चहा बनवू का चहा बनवू पिलू चहा बनवू चहा बनवू चहा बनवू ना बर चल बाय बाय